नगर परिषद सावनेर सार्वत्रिक निवडणुका 2025च्या पार्श्वभूमीवर मतदान जागरूकता आणि सहभाग कार्यक्रम अंतर्गत मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. या अभियानाचे मार्गदर्शन माननीय निवडणूक निर्णय अधिकारी अक्षय पोयाम तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्शिया जुई यांनी केले. संदेश खडांगळे, रोशन धोटे, विनय वाघमारे आणि मयूर चाफेकर या कर्मचाऱ्यांनी अभियानात महत्त्वाची भूमिका बजावली. या उपक्रमांतर्गत सुभाष हिंदी शाळा, सुभाष मराठी शाळा, नगर परिषद high school, doctor Haribhau Admane art and commerce college, Ram Ganesh Gadkari college, morning star junior college तसेच शासकीय वैद्यकीय प्रशिक्षण संस्था सावनेर येथे विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व कर्मचाऱ्यांनी जागरूक मतदान होण्याची शपथ घेतली. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या नागरिकांना मतदानासाठी प्रवृत्त करण्याची प्रतिज्ञा देखील दिली. या अभियानामुळे युवकांमध्ये मतदानाविषयी जागरूकता आणि जबाबदारीची भावना निर्माण झाली. सावनेर प्रतिनिधी सूरज.